आज एज्युकेशन रेडिओवर चर्चा होणार आहे शिक्षकांकडे असलेली शाळाबाह्य कामे आणि त्यांचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होणारा परिणाम आणि त्यावरील उपाय काय, या चर्चेत सहभागी होत आहे गडचिरोली जिल्ह्यातील सुमन अशोक चव्हाण, जी एक कवयित्री आणि उपक्रमशील शिक्षिका आहे. तालुका अहेरी आणि अतिशय दुर्गम असा भाग मरपल्ली येथील शाळेत कार्यरत आहेत. आणि सोबतच नितीन दशरथ मेमाने गुरुजी, जे शिक्षण विचारवंत आहे, जिल्हा पुणे, तालुका भोर, जिल्हा परिषद शाळा पांडे येथे कार्यरत आहे. तर चला या दोन विचारवंतांचे विचार जाणून घेऊया. नमस्कार सुमन चव्हाण मॅडम आणि नमस्कार नितीन मेमाने सर, आपलं एज्युकेशन रेडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आजचा मुद्दा आहे की आपल्या शिक्षकांना देण्यात येणारे शाळाबाह्य कामे आणि त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होणारा परिणाम आणि त्यावरील उपाय काय. तर सुमन मॅडम, आपण काय म्हणणार?
सर्वांना माझा नमस्कार. मी सौ सुमन अशोक चव्हाण, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मरपल्ली, केंद्र उमाणूर, पंचायत समिती अहेरी. आदरणीय KHURSHID SHEIKH सर यांच्या Education Radio चर्चा फक्त शिक्षणाची या उपक्रमांतर्गत आज शाळाबाह्य कामे आणि उपाय या विषयावर तुमच्याशी हितगुज साधणार आहे. मित्रांनो, अगदी काही वर्षापूर्वीची परिस्थिती आठवता पहिलीत पाऊल टाकणारं मूल हे बहुतांश गोष्टीपासून अनभिज्ञ असायचं. सर्वस्वी आपल्यावर विसंबून राहायचं. असं देखील म्हणता येईल की अगदी ओल्या मातीचं स्वरूप त्याला असायचं, ज्याला आपण हवा तसा आकार देण्याचा प्रयत्न करीत होतो. आता मात्र परिस्थिती बदललेली आहे. जगात तंत्रज्ञानाचा विस्फोट झाला आहे. आता पहिल्या वर्गात येणारं मूल हे आपल्यासोबत पूर्वज्ञानाची भरपूर अशी शिदोरी घेऊन येतं. आपल्याला फक्त आपला अभ्यासक्रम आणि आपल्या अध्ययन निष्पत्ती व त्याचे पूर्वज्ञान यांची स यांचा समन्वय साधत आपल्या निर्धारित उद्दिष्टांकडे त्याला वळतं करायचं आहे. त्याला नवनवीन आव्हाने पेलण्यास सक्षम करायचं आहे. एकंदरीत हे सर्व करताना शिक्षकांना पुरेसा वेळ विद्यार्थ्यांसाठी खर्ची घालायचा आहे. मात्र सद्यस्थितीत वेळेचे व्यवस्थापन करणे हेच शिक्षकासमोर मोठे आव्हान ठरत आहे. आपण सर्व दुर्गम भागात कार्यरत आहोत आणि दुर्गम भागात कार्यरत असून देखील गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे कार्य अविरतपणे पार पाडत आहोत. कोणत्याही प्रकारच्या समस्या व अडचणींना मात देऊन आपल्या शाळेची गुणवत्तेत प्रसि प्रतिमा कशी सुधारेल यासाठी धडपडत आहोत. मी आधीच म्हटल्याप्रमाणे जगात तंत्रज्ञानाचा विस्फोट झाला आहे आणि त्याची पाळेमुळे आपल्या व्यावसायिक क्षेत्रात देखील जोमाने रुजू लागली. नवनवीन संकल्पना येऊ लागल्यात. त्या संदर्भात दररोज निघणारे पत्र असोत वा शाळाबाह्य कामाचा आवडता सॉरी वाढता ताण असो, त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या अध्ययन अध्यापन प्रक्रिये प्रक्रियेवर होताना दिसून येत आहे. शाळाबाह्य कामाचा वाढता ताण आणि कार्यवाहीची भीती या दोन्ही बाबी शिक्षकांच्या सकारात्मक दृष्टिकोनास बाधक ठरत आहेत. शिक्षकांना त्यांच्या मूळ कर्तव्यापासून परावृत्त करण्यास कारणीभूत ठरत आहेत. त्याचा फटका शालेय गुणवत्तेवर दि दिसून येतो. बहुतांशी केंद्रात किंवा शाळेत शिक्षकांची वानवा आहे. एकटा शिक्षक कार्यरत असल्यास तिथली परिस्थिती हाताळताना त्या शिक्षकाची पुरती दमछाक होते. शासनाने नवनवीन उपक्रम राबविताना या सर्व गोष्टींचा सारासार विचार करणे आवश्यक आहे. अतिआवश्यक कामे वगळता काही शाळाबाह्य कामे कमी केल्यास अतिरिक्त वेळ वाचेल व तो वेळ शिक्षक विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत देऊ शकतील. मला इथे व्यक्त होण्याची संधी दिल्याबद्दल शेख सरांचे मनस्वी आभार. तसेच त्यांच्या या नवोपक्रमामार्फत ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या प्रत्येक शिक्षकाच्या समस्या व अनुकूल प्रतिक्रिया वरिष्ठांपर्यंत पोहोचाव्यात अशी आशा बाळगते आणि सर्वांनी मला ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
सुमन मॅडम, आपण अतिशय दुर्गम भागामध्ये शिक्षिका म्हणून आणि तेही उपक्रमशील शिक्षिका म्हणून कार्यरत आहात आणि आपल्या विचारां नक्कीच आपण मांडलेल्या विचारांचा Education Radio हा सन्मान करतो. सध्या जीप शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत खूप सारे नकारात्मक मते येतात, ह्याचे मूळ कारण काय असणार? नितीन मेमाने सर, तुम्ही काय म्हणणार?
तुम्ही म्हणताय त्यामध्ये बऱ्याच अंशी सत्य आहे, परंतु यामध्ये वास्तव जर पाहिलं तर जिल्हा परिषद शाळा असतील किंवा विविध खाजगी शाळा असतील, यामधील ज्या नकारात्मक बाबी आहेत या मोठ्या प्रमाणात लगेच लोकांच्या लक्षात येतात किंवा जास्तीत जास्त प्रमाणात या नकारात्मक बातम्या पसरल्या जातात. जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षक वाडी वस्ती तांडे, त्याचप्रमाणे आदिवासी भाग असेल, दुर्गम भाग असेल, यामध्ये काम करत असताना त्याचप्रमाणे शिक्षण विभागामार्फत चालवलेल्या ज्या ज्या शाळा आहेत या शाळांव्यतिरिक्त समाज कल्याण विभाग आहे, आदिवासी विभाग आहे, त्याचप्रमाणे भटक्या आणि विमुक्त जातीसाठीचा जो विभाग आहे, या विभागांमार्फत ज्या शाळा चालवल्या जातात या सर्व शाळांमधील शिक्षक, त्याचप्रमाणे खाजगी शाळांमधील शिक्षक हे खूप चांगल्या प्रकारे आपल्या मुलांसाठी, शाळांसाठी आणि शाळेचे आणि विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवण्यासाठी, मिळवून देण्यासाठी काम करत आहेत. यामध्ये बऱ्याचदा या सर्व बातम्या समाज माध्यमांपर्यंत अथवा लोकांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचत नाहीत. मागे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद S C E R T यांच्यामार्फत एक प्रशिक्षण जानेवारी महिन्यामध्ये झालं. राज्यातील सर्व शिक्षकांनी हे प्रशिक्षण घेतलं. यामध्ये या बाबीवर विशेष असं लक्ष देण्यात आलं होतं. यामध्ये घटक होता की जिल्हा परिषद शाळा असतील अथवा सर्व शाळा असतील, यामधील नकारात्मक बाबी समाज माध्यमापुढे येण्यास कोण कारणीभूत आहे, तर यावर त्या ठिकाणी सांगितलं होतं की यासाठी आपणच जबाबदार आहोत, म्हणजे शिक्षक जबाबदार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण शिक्षकाचा दोष नाही. सांगण्याचा मतितार्थ हा आहे की आपण जे काम करत आहोत या कामांमधील शंभर बातम्यांमधील कुठेतरी चार पाच बातम्या किंवा चार पाच चांगली कामं समाजासमोर, पालकांसमोर जात आहेत. नकळतपणे एखाद्याकडून एखादी चुकीची घटना घडत असेल किंवा ती बाब समाजामध्ये नकारात्मक ठरवली जात असेल, परंतु उर्वरित ज्या बाबी आहेत या बाबी पोहोचवण्याचं काम फक्त समाज माध्यमांचंच नाही किंवा प्रसार माध्यमांचंच नाही, वृत्तपत्रांचंच नाही, तर शिक्षक म्हणून आपलीही जबाबदारी आहे की आपल्या शाळांमध्ये सुरू असलेलं सकारात्मक काम आहे किंवा विद्यार्थी आणि आपल्या शाळेसाठी बऱ्याचदा पालकही खूप चांगल्या प्रकारे काम करत असतात, योगदान देत असतात. या बाबी समाजापर्यंत जाण्यासाठी आता आपण सक्रिय होण्याची गरज आहे. या अध्ययन प्रक्रियेच्या व्यवस्थापनामध्ये सेल्फी विथ सक्सेस म्हणजे आपण जे चांगलं काम करत आहोत त्या कामाची यशोगाथा व्हॉट्सॲपद्वारे आपण सेल्फी ठेवून विद्यार्थी आणि पालक यांच्यासोबत करत असलेलं काम समाज माध्यमाद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे, सेल्फी विथ सक्सेसद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून आपल्या या ज्या सर्व शासकीय अथवा खाजगी शाळा आहेत यातील हे सर्व काम सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी या प्रशिक्षणामध्ये विशेष जोर दिला होता आणि मीही त्याच्याशी सहमत आहे. आपणच आपली चांगली कामे समाजापर्यंत पोहोचवली पाहिजेत. बऱ्याचदा आपली सर्व चांगली कामे पत्रकार अथवा प्रसारमाध्यमांना माहिती नसतात, मग ती त्यांच्यासमोर त्यांच्यापर्यंत आपण जेव्हा पोहोचवतो त्याला हे सर्व पत्रकार बांधव प्रसिद्धीसुद्धा देत असतात आणि मग ही जास्तीत जास्त कामं त्यांच्यापर्यंत आपोआपच पोहोचली जाणार नाही, तर ते आपण पोहोचवली पाहिजेत. पालकांपर्यंत शाळेतील काम आपण पोहोचवलं पाहिजे.
काही ठिकाणी अशा ज्या नकारात्मक घटना घडतात त्या ठिकाणी या घटना घडू नयेत यासाठी आपण सर्व शिक्षकांनी सुद्धा जागरूक राहिलं पाहिजे. यासाठी आवश्यक तथ्य, आवश्यक पथ्य, बाबी किंवा काळजी घेण्याची जबाबदारी एक शिक्षक म्हणून नक्कीच आपल्या सर्वांची आहे. आणि अशा चुकीच्या कामाला कोणी संघटना असतील किंवा अधिकारी असतील, पदाधिकारी असतील यांनीसुद्धा पाठीशी घालू नये असे माझं एक नम्र असं मत आहे. परंतु बऱ्याचदा या सकारात्मक बाबी पुढे पोचवण्यासाठी सर्वांनीच पुढे आलं पाहिजे. मग त्यामध्ये शाळेचं प्रशासन असेल, अधिकारी असेल, पालक असतील आणि सर्व पदाधिकारी असतील, यामध्ये मग राजकीय पदाधिकारी असतील, यांनीसुद्धा जिल्हा परिषद शाळा असतील, शासकीय शाळा असतील, यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद नितीन मेमाने सर, आपल्या विचारांना एज्युकेशन रेडिओवरती मांडल्याबद्दल. कारण एज्युकेशन रेडिओ जिथे चर्चा होते फक्त शिक्षणाची. तर चला आपण ऐकूया हा एक शैक्षणिक गीत.
मुझको पढ़ना है पढ़ने दो, मुझको बढ़ना है बढ़ने दो, मुझको पढ़ना है पढ़ने दो, मुझको बढ़ना है बढ़ने दो। तुम अमीर हो, स्कूल है बड़ी, मैं गरीब हूँ, स्कूल झोपड़ी। शिक्षा का भेदभाव खत्म अब करो, मुझको पढ़ना है पढ़ने दो, मुझको पढ़ना है पढ़ने दो। अगर मैं देश का भविष्य हूँ, कहते हैं नेता भाषणों में, तालियां बजाते हैं सभी, दफन होते ख्वाब पर मेरे। तालियां बजाते हैं सभी, दफन होते ख्वाब पर मेरे। हक दिलाया संविधान ने, छीनते हो क्यों तुम अभी? तुम अमीर हो, स्कूल है बड़ी, मैं गरीब हूँ, स्कूल झोपड़ी। शिक्षा का भेदभाव दूर तुम करो, मुझको पढ़ना है पढ़ने दो, मुझको पढ़ना है पढ़ने दो.
Education radio जिथे चर्चा होते फक्त शिक्षणाची.